अजून एक मोठी बातमी, मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष मंत्री Radhakrishan Vikhe Patil मनोज जरांगेंच्या भेटीसाठी अंतरवाली सराटीत दाखल झाले आहेत. दोन सप्टेंबरला मराठा आरक्षणासंदर्भात काढलेल्या शासन निर्णयावर दोघांमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. म्हणजे एकीकडे राज्यभरामध्ये ओबीसी समाज मराठा आरक्षणासंदर्भात काढलेल्या जी आरला विरोध करत असताना दुसरीकडे मात्र मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील मनोज जरांगेंच्या भेटीसाठी अंतरवाली सराटीत दाखल झाले आहेत. आता या दोघांमध्ये नेमक्या भेटीत काय काय चर्चा होतात हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांच्याकडनं अधिक अपडेट्स घेऊया. मोहसिन,
नक्की सौरभ, ही भेट आंतरवाली सराटीचे सरपंच यांच्या घरी झालेली आहे. मनोज जरांगे आणि मराठा उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटलांमध्ये ही भेट आहे. आपण बघतोय की राज्यभरात मराठा विरुद्ध ओबीसी असा सगळा आरक्षणाचा संघर्ष सुरू आहे. ओबीसी नेते उद्या नागपूरला मोठा मोर्चा निघतोय, वडेट्टीवार असतील, भुजबळ असतील, हे आक्रमक झालेले आहे. असं असताना या मोर्चाच्या आदल्या दिवशी विखे पाटील आणि जरांगे यांची अंतरवालीत भेट होते, त्यामुळे या भेटीकडे सर्वांचं लक्ष लागले. आता या दोघांमध्ये बंद दाराआड चर्चा देखील होण्याची शक्यता आहे आणि या चर्चेत नेमकं काय चर्चा होते किंवा काय दोघांमध्ये बोललं जातं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र उद्या नागपुरात मोर्चा निघतोय आणि त्यापूर्वी या दोन्ही नेत्यांची भेट होणं हे देखील महत्त्वाचं समजलं जातं आहे. आपण बघतोय की हैदराबाद गॅजेटचा जो निर्णय झाला किंवा यावेळी जे मनोज जरांगे यांनी उपोषण केलं होतं मुंबईमध्ये, या सगळ्या उपोषणात विखेंची भूमिका महत्त्वाची होती. त्यांनी हे हे सगळं उपोषण सोडवण्यासाठीचा महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यामुळे विखे हे त्या दिवशी त्या आझाद मैदानाच्या आंदोलनापासून चर्चेत आहे आणि आता ही भेट अत्यंत महत्त्वाची समजली जाते. आता या दोघांच्या भेटीनंतर नेमकी काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सौरभ.
निश्चितच मोहसिन, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.